मुख्यमंत्री देवेंद्र Fadnavis यांच्या दावोस दौऱ्यामध्ये महाराष्ट्रासाठी कोट्यवधींच्या गुंतवणुकीचे विक्रमी करार झालेत. राज्यामध्ये तब्बल पंधरा लाख कोटीहून अधिक गुंतवणुकीचे हे करार झालेले आहेत आणि विविध कंपन्यांसोबत तब्बल चोपन्न सामंजस्य करार करण्यात आले आहेत. विविध कंपन्यांसोबत टाटा समूह तब्बल तीस हजार कोटींची गुंतवणूक करणार आहे. कार्ल्सबर्ग, लुलू समूह आदी अनेक कंपन्यांनी महाराष्ट्रामध्ये गुंतवणूक करण्याची तयारी दर्शवली आहे. या दौऱ्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी अनेक प्रमुख उद्योग समूहातल्या व्यक्तींशी भेटी घेतलेल्या आहेत आणि महाराष्ट्रातील गुंतवणुकीच्या संधीची चर्चाही केली आहे. दावोस इथल्या जागतिक आर्थिक परिषदेच्या दौऱ्यामध्ये पहिल्याच दिवशी मुख्यमंत्री फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये सहा लाख पंचवीस हजार चारशे सत्तावन्न कोटींच्या वर गुंतवणुकीचे हे करार झालेले आहेत. तर महाराष्ट्रामध्ये गुंतवणुकीचा ओढ चा-, ओघ चांगलाच वाढतो आहे आणि या दावोसमध्ये याला यश येत आहे दिसतंय. आमचे प्रतिनिधी सीमा आढे सध्या आपल्या बरोबर आहेत, आणखी सविस्तर तपशील त्यांच्याकडून जाणून घेऊया. सीमा, मोठी गुंतवणूक पुढच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये दिसणार आहे आणि त्यासाठी दावोसमधल्या जागतिक आर्थिक परिषदेमध्ये मोठे गुंतवणुकीचे करार होताना आपल्याला दिसतात. काय काय नेमके तपशील आहेत?
अ, नक्कीच अनुपमा, नेहमीच म्हणजे जेव्हा जेव्हा राज्याचे मुख्यमंत्री दावोस दौऱ्यावरती जातात तेव्हा दावोस दौरा अनेक वेगवेगळ्या अर्थांनी महत्त्वाचा ठरतो. एकीकडे विरोधक इथून टीका करताना आपल्याला बघायला मिळतात, मात्र त्या ठिकाणी ज्या प्रकारे गुंतवणूक केली जाते तिथून आता महाराष्ट्राला अजून पुढे घेण्यासाठी जे आहे तिकडे सामंजस्य करार केले जातात. आता सध्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र Fadnavis हे दावोस दौऱ्यावरती आहेत आणि त्या ठिकाणी एकूण चोपन्न सामंजस्य करार जे आहेत ते करण्यात आलेले आहेत. त्यामुळे इतिहास त्या ठिकाणी घडला अशी एक चर्चा आता राज्यामध्ये सुरू झालेली आहे. आपल्याला माहिती आहे की सर्वात जास्तीची रिलायन्स समूहाचा जास्तीचा जो जास्ती मोठा करार जो आहे तो रिलायन्स समूहासोबत झालेला असून पेट्रोकेमिकल्स याच्यामध्ये त्याचा समावेश आहे. प्लॅस्टिक, नवी नव नवीनीकरण ऊर्जा, बायो एनर्जी, हरित हायड्रोजन, ग्रीन केमिकल, औद्योगिक क्षेत्र विकास, रिटेल, डेटा रिसर्च, टेलिकम्युनिकेशन, आदिरादित्य आणि रिअल एस्टेट या क्षेत्रामध्ये गुंतवणूक जी आहे ती करण्यात आलेली आहे.
जी जी
त्यामुळे आता दुसरा म्हणजे दुसऱ्या दिवशी मोठी गुंतवणूक करण्यात आलेली आहे. खरं तर या सगळ्या गुंतवणुकीमुळे आता महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती सुद्धा होणार आहे. त्यामुळे महत्त्वाचे जे करार आहेत ते करण्यात आलेले आहेत. जे तरुण खरं तर ज्या ज्यांना हाताला काम नाही त्यांना आता हाताला काम मिळणार आहे. मोठ्या संख्येनं आता महाराष्ट्रामध्ये या कराराच्या माध्यमातून जी मोठी गुंतवणूक करण्यात आलेली आहे त्याच्या माध्यमातून आता महाराष्ट्रामध्ये जो बेरोजगारी जी वाढलेली होती आता त्यामुळे आता तरुणांना सुद्धा तेवढा रोजगार जे आहे ते मिळणार आहे.
निश्चित, अगदी सीमा, निश्चितच आणि निश्चित औद्योगिकरणाला एक मोठा बूस्ट त्यामुळे मिळणार आहे. धन्यवाद सीमा दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.